ओर सारू भजन कच, आछो जो जगेम वाग जाणू र, वाग जाणू र, शेवट मिठो वे जाणू, मिठो।
वे जाणू।
हा, जगन सीताराम पवार सरपंच साहेब समिती हमार भजनी मंडळीन 51 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। वरून सेवा भायारो आशीर्वाद, सेवा भायारो
आशीर्वाद।
तो प्रेम रूपेती सेन बोलन जावा, केनी येडो वाकडो कोनी बोलणार रे। हाई जीवन बरोबर आपण फक्त प्रेम घ्यावा, प्रेम देवा, प्रेम हा जगाचा विसावा। म जनई केचू, आबे बी ऊज बात केरो छू। तो प्यारे भाईयो, प्रेमे शिवाय काई चालेनी, प्रेमे शिवाय हाई जिंदगी चालच सकेनी प्यारे भाईयो, चालच सकेनी।
वा।
ओर सारू जीवन हाई अनमोल छ, जीवन अनमोल। आछो आछो जागेम वाग जाऊ रे,
सेवा
आछो आछो जागेम वाग जाणू रे,
सेवा
काच काकडी लाग सरकडी।
ए हा, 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 हा।
पाक जावाया ना गोडी।
ए हा, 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 हा।
लार शिला का देवा रे जाऊ
रे।
आजो, आजो जागेम वाग
जाणू रे।
ए, काच काकडी लाग सरकडी। पाक जाए बया वावो ना गोडी।
ओ भाई वाह।
शिला का देवा रे जाणू। आजो, आजो जागेम वाग जाणू रे। तो मनक्यान गोडी करावच प्यारे भाईयो, मनक्यान गोडी करावच। पिकलिया शेंदे कडूपण जाये।
तैसे आम्हा केले.
तैसे आम्हा केले पांडुरंगा. काच काकडी सेंदाड छ, सेंदाड काच छ पण कडी लागच।
वा, वा। हा। वा, वा।
आणि जे वेळेस पाक जावच नी, पाक जावच जना वोन गोडी आवच।
वा।
जू मनख्या जीवने माताणी हानू काच काकडीनी पाक जाणू।
हा।
आणि पाक जाणून सेन मीठ दाग हे जाणू रे। नी तो कडी तो कडीच कोनी जाणू। जीवने माताणी कडी तो कडी हेन जाणू कोनी।
हा।
जीवने माताणी पाकन मिठो हेन जाणू, मिठो हेन। आछो आछो जागेम वाग
जाणू रे, सेवा
जागेम वाग
जाणू रे, सेवा।
चार चार दनेरी छेनी रे हाट। याचे मालेरी बांधो रा पोट।
वा भाई वा भाई वा।
सेवा जेतान शरण जाणू रे।
देवा
आजो आजो जागे
जाणू रे सेवा
चार दनेरी छेनी रे हाट। याचे मालेरी बांधो रा पोट।
वा भाई वा भाई वा।
सेवा जेतान शरण
जाणू रे देवा
आजो आजो जागे
जाणू रे सेवा
तो असो वागन जाणू, असो वागन जाणू प्यारे भाईयो।
वा, वा, वा।
मनख्या कम से कम 100-200 मनख्या तरी वर मठी पाणू रे।
हा।
वर मठी पाणू। हा। नी तो हाणू न केणू की ठीक मरगो हात्या।
हा।
टांडे मारी पीडा चलेगी, ठीक मरगो।
हा।
असो अर्थ छे जीवन जगतानी रे।
हा, हा।
जीवन जगतानी अर्थ छेनी प्यारे भाईयो।
वा, वा।
जवळपास आपण जर चले गो तो आपणे लार चार लोक हळहळ करेवाळ छे।
हा।
तळमळ करेवाळ छे।
वा, वा।
नी तो ठीक चलेगी हमार तांडेर पीडा केवाळ न चाय रे, वसो वागो मत। आचो वागन ताणी ये जीवने माईन जाओ, जीवने माईन।
जाओ।
बाप कांदे प वटायो, याडी झोळी मा लाई रे।
ए जणा दुनिया वसाई रा।
बाप कांदे प वटायो, याडी झोळी मा लाई रे।
जणा दुनिया वसाई रा।
बाप खांदे प वटायो, याडी झोळी मा हलाई जर।
हा।
याडी झोळी मा हलाई आणि जणताणी दुनिया वताई, हाई वोरो उपकार, उपकार आपणे ऊपर छ प्यारे भाईयो।
वा, वा।
येरो उपकारेरो जाण करो, जाण। तो हाई भजन सांभळताणी हमारे प्रेमी, हमारे भेनोई प्रकाश जनार्दन राठोड, ये हमारे लाडके भेनोई समिती सुद्धा हमारे भजनी मंडळीने 101 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। गुरु सेवा भारा, सेवा भारो।
आशीर्वाद।
बाप कांदे प वटायो, याडी झोळी मा लाई रे। बाप कांदे प वटायो, याडी झोळी मा लाई रे। ई नानक्या नानक्या बाल बच्चा रे।
वा, वा, वा।
नानक्या नानक्या र।
हा।
हमार राजे भाऊ नानक्या सो र, हमारो बबन नानक्या सो र, हमार चले गे जको हमार श्रीराम भिया नानक्या सो र।
वा। वा, वा।
आणि वणून हाई।
बाप खांदे प वटायो, हा। बाप खांदे प वटायो, येला येला ती संसार कीदो रे।
वा, वा।
संसार कीदो भिया, आज आंगणो छोडन चलेगो, आंगणो।
चाले।
बाप खांदे प वटायो, याडी झोळी मा
लाई रे, दुनिया वटाई रा।
बाप खांदे प वटायो,
याडी झोळी मा लाई रे, दुनिया वटाई रा।
अरे बोबडीची बोली तोना कुणा शिकायो?
ए हा, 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 हा।
ए अंगळी पकडन बाबा चलायो।
ए वा भाई वा भाई वा।
गोदो उभा कर याडी बापेरो रे।
बाप रे बाबा डायो याडी झोळी मा लाई रे, दुनिया वटाई रा।
बाप खांदे प वटायो,
याडी झोळी मा लाई रे, दुनिया वटाई रा।
अतरा उपकार वो बापेरो आपणे छ, वो याडीरो उपकार आपणे ऊपर छ र भिया।
हा।
हाई उपकार आपण मरगे सात जन्म जरी लिदे तो हाई उपकार फिटाळो छेनी, फिटाळो।
ओ रे।
पुन्हा पुन्हा आपण जन्म लिदे तरी याडी बापेरो उपकार फिटेनी, याडी बापेरो।
फिटे।
ए नवा महिना नवा दन पेटे मा वगाई।
ए हा, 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 ए।
अरे अमरातेरो जरा तोन पाना पराई।
ए वा भाई वा भाई वा।
अरे रे लागो जान तोना झोळी
मा लाई रे, दुनिया वटाई रा।
बाप खांदे प
याडी झोळी मा लाई रे, दुनिया वटाई रा।
तो प्यारे भाईयो, असे तराती, हा, हाई जीवन छ रे, हाई जीवन छ। आपण सुरुवातीनच केल्या याचा आपुलिया हिता जो आशे जागता, धन्य माता पिता तयाची रा।
हा।
आपण हिते जर जागे हणू तर आपण याडी बाप जागे छ।
वा वा।
पण कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरी एक वाटे देवा।
हा।
वसे पुत्र बी सुपुत्र आपणे जन्मेन आणू लागस।
वा वा।
नी तो असे पुत्र काही कामेर छेई।
हा।
एकणा पिलं तो सारी रात न उतर, सारी दाडोई न उतर।
वा।
असे सुपुत्रन काही कर्या, ओन काही चाट्या काही?
हा।
ओन सुपुत्र वसे लागत र।
वा वा।
याडी बापेर पेट जन्म लिदे, हा, की वसो गुण आपणेर माई चावच। आणि आपण जर वसे सुपुत्र विया, हा, परभाती एकणा जर पिलदे, हा, की सारी दाडो जर न उतरी ती म्हणून तो पच ओन काही कर्या, ओन काही?
अरे वा।
याडी बापेरी भुलाई बेटा घर
सेवा माई रे,
माता पितारी भुलाई
बेटा घर सेवा माई रे।
याडी बापेरी भुलाई बेटा। माता पितारी भुलाई बेटा। अरे लता लता संडासेती भरा मेलो डीला। अरे अंगोळी करान याडी धोन काढी मेला। अरे शेबडो तोलुआ बुआ। याडी बापेरी भुलाई। तो प्यारे भाईयो, याडी बापेर पेट जन्म लेताणी, जन्म लेताणी आपण काहीतरी नाम करा रे, नाम करा, नी तो आपण अधोगती न जायन चाय, न जायन। तो हाई बार बार जीवन मळेनी, हाई जीवन एकणाच मळच, एकणाच। या एक घाण वेदी घाण द्वार जाडो सरे। सोबत काई ले जाणो जरा। या एक घाण वेदी घाण द्वार जाडो सरे। या एक घाण वेदी घाण द्वार जाडो सरे। काई ले जायवाळ छा सोबत?
हा।
घणमेती आयचा आपण।
वा, वा।
घणमेती आयचा आपण, एक दन जाणोच।
वा, वा, वा।
एक दन जाणोच प्यारे भाईयो, ठाले हातेती आयचा, ठाले हातेती होटो जायेर छ।
हा।
पण घणमेती आपण कतेती आयचा?
वा, वा।
घणमेती आपण याडीर उदरेर माई जन्मेन आये।
वा, वा।
याडीर उदरेम कतेती आये? बापे कनती आये।
हा।
बापेर उदरेम कतेती आये? ओर बापे कनती आये।
हा।
ओर बाप कतेती आयो? हानू आपण घणमेती आयचा। घणमेती।
वा।
गरज विषय हेगोच ओरो। पाच तत्वेरो हाई शरीर छ प्यारे भाईयो।
वा, वा।
पाच तत्व म्हणजे धरतीर माई आपणो दादा पडदादा अन्न तयार किदो, अन्न तयार किदो, वो अन्न खादो, हा। आणि वोरो मेद तयार हुयो, जना हाई आपण जन्मेन आयचा।
वा। हा।
कारण आपण घणमेती आयचा।
वा।
या ये घणमेती घण दूर जाणो छ रे।
हा।
जाणो छ, पुन्हा आणो छेनी। तो राजेभाऊ बालू राठोड ये बापूरो सुपुत्र, वोनु समती 51 रुपया आवच, धन्यवाद। आणि भीमराव पवार ये साहेबे सुमाती सुद्धा आपणे भजनी मंडळीन 51 रुपया आवच, धन्यवाद, धन्यवाद। वरून जगद्गुरु सेवा भाया आशीर्वाद, सेवा भायारो
आशीर्वाद।
या ए घाण भेटी घाण द्वार जाणो अरे आज चले गे सवार जायेवाळा। अरे बीत जाये वेळा पुन्हा कोनी मळा। झूठो पसारो से आता रे। घर बेटी घर दुआर जाणो। आज चले गे, सवार बी जायवाळो छ।
हा।
आज जुजू नंबर लागे, जुजू जायर छ।
वा, वा।
नंबर लागेवाळो छ।
हा।
वोर हातेर माई हाई यादी छ।
हा।
आपणे हातेर माई यादी पिसार छ।
वा।
अन वोर हातेर माई यादी, हा, मरणेर छ।
वा, वा।
मरणेर छ। वोर यादी जन पान उघडिय, हा, जेरो नंबर लागिय, जेन जाणो छ भिया।
हा।
वा। जाणो छ। कतरा दाडेर आपण पामण छा, तर कतरा दाडेर पामण छा।
हा।
हमारे जनु भिया एक धन्यवाद खरोच, वोर पानच उघडे नी काय को।
वा, वा।
आस वोर दोरी खंबीर छ प्यारे भाईयो।
हा।
आस दोरी खंबीर छ। आज 5 वर्ष हेगे।
हा।
लोक शेसा लेल दे रे। हा। वर शेजारी। आज जणू भ्या जाळोच करतानी लोक शेजारी शेसा लेल दे आज। वर जायवाळो लोक। पण वर नंतर गडबड गडबड पोतेर न वाया करला, पोतीर वाया करनाको। पण देखो वोर दोरी प्यारे भाईयो भगवानेर हातेम छ।
वा, वा।
पण वोन आदेश छ। आदेश उ जेन जायवाळो जन जायवाळो छ प्यारे भाईयो।
वा।
जेन जाणो छ जाणो छ, जाणो। या ए घाण भेदी घाण द्वार जाणो। या ए घाण भेदी घाण द्वार जाणो। अरे भाग्य मोठो ओरो दुखा मिटागो। लाखो जलमेरो बंधन तुटागो। काई करे राजा को ख्यार जाणो। घाण भेदी घाण द्वार जाणो।
हो, जे चले गे भिया, जे चले गे।
वा, वा।
चले गे जेरो दुखे माईती मुक्त वेगे वो।
हा।
ये संसार गाडा माईती मुक्त वेगे।
शाबास।
करताणी कडवा काई केरो छ।
हा।
चले गे जेरो भाग्य मोटो छ रे।
वा, वा, वा।
भाग्य मोटो छ, वनूर आनंदेर वात वेगी।
हा।
आणि जे रेगे छ, रेगे छ जन ये संसारेर माई गुरफडान पडरे छ।
हा। वा।
हाई मारो, ऊ मारो, आज देखो नी।
हा।
आज कामेर गडबड छ करन तांडेम काई कमी लोक छ काई?
हा।
केरी सोयाबीन काढेर छ, केरी खेतारी पेरेर छ।
हा। वा, वा।
तो असे कामेर गडबडेर माई लोक आता आहे कोनी।
हा।
अरे जीवन तो हाई पुन्हा मळ्याळो छेनी।
वा, वा।
कार्यक्रम तो हाई पुन्हा घड्याळो छेनी।
हा, हा।
पण ये जीवनेर माई संसार भारी बेकार छ रे।
हा।
संसार दुःख मूळ।
वा, वा।
संसार दुःख मूळ।
हा।
चौकड इंगळ इंगळ। चारी वडीने इच्छू। ऐका देवा, तुम्ही घातली का?
देवा असं काम केलं. आता हात लावलं इथं बंद केलं. इथं हात लावलं तुम्ही बंद केलं लगेच.
असं संसार छ प्यारे भाईयो. आई संसार, संसारेर चारी वडीन जको इचू इंगळी छ, इचू इंगळी.
सकाळपासून लाईट गेली नाही, आंघोळ फिंगोळ केली की नाही? हा?
सकाळी केली नाही.
लाईट आज जर हे चालू कर दूंगा, बंद म्हणजे
अरे पाय टेकला नाही, लाईट घालवली तुला.
त्याच्यातलं बंद करा बरं हे.
झालं आता बंद, आम्ही आमचं बंदच.
काही बी नाही.